तर स्वागत आहे मित्रांनो आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आजचा ब्लॉग आपला आहे काय, काहीतरी विचार करूनच करू, कारण की काही टॉपिकही नाही भेटत आहे, काहीच नाही. तर मित्रांनो आता आमचं काम आहे एक टायर बनवायचा, फ्रंट टायर. आणि एक दिवस म्हणजे दोन तीन दिवस झाले एक डंपर नवीनवाला आला होता आणि त्याचा म्हणजे असेंबल करायचं होतं. तर आता तो असेंबल तर झाला आहे आणि तो तुम्हाला थोड्या वेळानंतर दाखवतो. पहिले तर आपलं काम करू आणि आणि काहीतरी करू. तर मित्रांनो बहुत दिवस झाले ब्लॉग बनवलं नव्हतं आणि एक शॉर्ट ब्लॉग टाकलं होतं, त्याच्यातही जास्त लोक नाही पाहिले, पण पाहिले जेवढे पाहिले. आता त्याच्यात आपले मित्र मित्रांना पाहिले असेल तर अजून चांगलं आहे. बाकी विषय काही आहे नाही, पण आता एक गोष्ट सांगायची होती का जाऊन आता कंटिन्यू आपल्याला ब्लॉग बनवायचेच आहे, कारण की आता चोवीस एक दिवस बाकी आहे आपला अप्रेंटिसशिप खतम व्हायसाठी. बाकी तर अजून पण कंटिन्यू ब्लॉग बनवू आणि तुम्ही पण कंटिन्यू ब्लॉगमध्ये राहा, कारण की मला तर विषय विषय तर काही आहेच नाही. जेवण येऊन घेऊन सर्व होऊन गेलं, कारण की आज लवकर जेवण केलं. आई जाऊन आहे गावी आणि बाबा आणि मी तर आजचंच जेवण आणलो आणि लवकर जेवण केलो, कारण की बारा वाजता जेवण केल्यानंतर डब्बा होते. हा आहे आपला डंपर शिक्षण. बाकी माझा चेहरा काहीच नाही दिसत होता. आणि हे आहे टायर आणि हा ते आहे रिंग. तर हे दोन कामं आपल्याला करायचं आहे. म्हणजे टायर दोन नाही, एकच काम आहे, टायर रिंगमध्ये टाकायचं, हवा भरायचं, बस झालं, एवढंच काम आहे. बाकी तो आहे आपल्या मागे एक नवीन डंपर, कुठे गेला? हां तो थोडा बाहेर लाईट जास्त आहे आणि मी आहो या छपऱ्यामध्ये, टिनाचा शेड. अजून तिकडं आपले दोन मित्र आहे, त्याचं आता काम चालू आहे वॉशिंग करणं आणि मेंटेनन्स आहे ते कायचा तरी, म्हणजे कायचा का त्याच गाडीचा मेंटेनन्स आहे. बाकी रे बाकी रे बाकी रे बाकी रे अजून काही नवीन वस्तू तर नाही, कारण की इथं पहिले होते डंपर, इथंच ठेवले राहत होते, पण आता ते डंपर कापून विकून पार्टी करून सर्वच झालं, कारण की आमची पार्टी पण होती, डंपर कापून झाले होते तेव्हा. आता एक पण डंपर नाही, पुरे खाली होऊन गेली जागा. आणि दोन डंपर बाकी होते ते आता दो या महिन्याच्या पहिले गेल्या महिन्यामध्ये, तर ते कापून ते विकून झाले. बाकी आता आपली एक गाडी येत आहे, गाडी म्हणला तर कुठे गेली रे, कुठे गेली रे ते, कुठे गेली? हां ते आपली काय म्हणते तिला क्रेनच्या मागून येत आहे टायर घेऊन. आणि झालं आता एक टायर कायसाठी आणले ते नाही माहीत, पण आम्हाला एकाच टायराचं काम होतं. मित्रांनो आता बनवू आपण टायर आणि आणि करू थोडा विषय खोल. तर मित्रांनो हे आहे आपली टायर हँडल आणि आता त्याच्यामध्ये टाकायचं आहे डिस्क, तर असंच टाका लागते.
तर मित्रांनो, टायर तर बसला, आता रिंग न्यायचे आहे आपल्याला. आणि तर मित्रांनो, हे आहे रिंग आणि याच्या अंदर टाकायचे आहे आपल्याला. पहिले हा रिंग टाका लागते, त्याच्यानंतर मग वरून हा आणि हा आहे लॉक. तर टायर टाकताना टायर टाक हां तर मित्रांनो, टायर टाकताना कसं दाख दाखवू नाही शकलो, कारण की आम्ही दोघंच जण आहोत, तर सांगणं जरुरी आहे एका एका जणाले तर टायर टाक बराबर म्हणून, कारण की इथं जी जागा आहे त्याच्यानं टायर कटू शकते. तर असा काही विषय राहते म्हणून टायर टाकताना बनवू नाही शकत, कारण पोट्टे राहिले तर ठीक आहे, मजा येते, एक जण बनवू शकते व्हिडिओ. तर मित्रांनो, असं काही बसलं आहे रिंग, पहिले हा, मग त्याच्यानंतर हा आणि मग तो हा लास्ट रिंग आहे. आणि याला टाकायला वेळ आहे, कारण याच्या अंदर पहिले आता आपल्याला एक रिंग टाकायला लागते. तर मित्रांनो, आपला टायर तर झाला आहे आता आणि आता कोणते कामं नाही, आता फक्त बसून राहायचे काम आहे. आणि पाहू थोड्या वेळानं जर प्लांटमध्ये पाठवतो म्हणले तर प्लांटमध्ये बी जाऊ. आणि तिथे एक बहुत मोठी कूलर आहे, म्हणजे जिथं फिटर लोकांचा वर्कशॉप आहे, तर तिथं आम्ही गेल्या वेळी गेलो होतो, तिथं होती मोठीवाली कूलर. मोठी कूलर म्हणला तरी बहुत मोठी कूलर, हे जे जेवढं आहे ना त्याच्यातून मोठी कूलर. तर भेटू आपण आता प्लांटमध्ये आणि आणि पाहू काहीतरी विषय. तर मित्रांनो, आता आपण आलो वर्कशॉपमध्ये आणि आपल्यासमोर ठेवून आहे नवीनवाला डंपर, कारण की त्याची बॉडी वाढवायची आहे. तर पाहू. तर मित्रांनो, बॉडी तर आज नाही वाढणार आहे, कारण की त्याचं सध्या काम चालू आहे, पट्टे बनवायचे मोठे लोखंडीवाले. आणि बाकी विषय तर काही आहे नाही, कारण की साले प्लांटमध्ये पाठवणार आहे. तर त्या याच्यानं आता प्लांटमध्ये जाऊ, पाहू अजून कोणकोणते कामं येते तर आपल्या घर. बाकी आता तुम्हाला डंपर दाखवतो. तर मित्रांनो, हा आहे डंपर आणि याची वाढवायची आहे बॉडी साईड साईडनं. बाकी आणि हे काहीतरी आहे ते लावायचे आणि इकडं पण आहे बनवणं चालू. बाकी तर अर्धा काम बाकी अर्धा काम तर झालं आहे आणि अजून एक बनवायचं आहे आता, ते पाहू आता कधी बनवते. आणि हे आहे कुठे गेले, हां हे आहे क्रेन जी वर्कशॉपमधली आहे. बाकी चालू तर आहे म्हणा, पण तिकडे गेल्यावर बंद पडते, म्हणजे अटकून जाते तिचे टायर चक्के. तर असं काही आहे मित्रांनो. आता तर मित्रांनो, एवढं काही होतं दाखवायचं आणि आपला काम तर झाला टायराचा आणि आता डंपर पण दाखवून झालं. तर भेटू आपण आता एका नवीन ब्लॉगमध्ये. तर रिकले बाय. आणि जर प्लांटमध्ये जायचं राहत, म्हणजे प्लांटमध्ये जायचं झालं तर तुम्हाला दाखवू का म्हणते त्याले मोठीवाली कूलर. तर भेटू लवकरच.